वैभव सूर्यवंशी अवघ्या 14 वर्षाचा आहे. त्याचा जन्म 2021 मध्ये झाला. खास बाब म्हणजे जेव्हा 2008 मध्ये इंडियन प्रीमियर लीग IPLची सुरुवात झाली, त्यानंतर त्याचा जन्म झालाय. खरं पाहिलं तर वैभव सूर्यवंशी यांनी आश्चर्यकारक कामगिरी केली आहे. वैभव सूर्यवंशीने फक्त IPL मध्येच विक्रम केला असं नाही, तर रणजी ट्रॉफीतही त्याने विक्रम केला आहे. अवघे 12 वर्ष 284 दिवसाचा असताना त्याने रणजी ट्रॉफीमध्ये पदार्पण केलंय. वैभवने आतापर्यंत आपल्या फलंदाजीत अनेक शानदार खेळी खेळल्या आहेत. डावखुरा फलंदाज आणि स्लो डावखुरा ऑर्थोडॉक्स गोलंदाज वैभवनं वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये पदार्पण केलंय. तो रणजी ट्रॉफीमध्ये खेळणाऱ्या सर्वात तरुण खेळाडूपैकी एक बनलाय. तथापि रणजीमध्ये सर्वात कमी वयात पदार्पण करण्याचा विक्रम अलीमुद्दीनच्या नावावर आहे. त्यानं 12 वर्षे आणि 73 दिवसांच्या वयात राजपुताना संघासाठी पदार्पण केलं होतं. वैभव हा बिहारकडून खेळणारा सर्वात तरुण क्रिकेटपटू आहे. 2024 मध्ये ऑस्ट्रेलियाच्या 19 वर्षाखालील संघाविरुद्धच्या सामन्यात वैभवला भारतीय संघात स्थान देण्यात आलं. इथं त्यानं फक्त 58 चेंडूत शतक ठोकून एक नवा विक्रम रचलाय. भारतीय 19 वर्षाखालील क्रिकेटमधील हे सर्वात जलद शतक होतं.